नवी दिल्लीत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी जमैकाचे पंतप्रधान डॉक्टर अँड्र्यू होलनेस यांची भेट घेऊन शिष्टमंडळ स्तरीय चर्चा करणार आहेत. द्विपक्षीय संबंध बळकट करण्याच्या दृष्टीनं यावेळी विविध सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता आहे. होलनेस यांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. चार दिवसांच्या या दौऱ्यात ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचीही भेट घेणार आहेत. तसंच व्यापार उदीम आणि उद्योग क्षेत्रातल्या नामवंतांच्याही ते भेटी घेणार आहेत. जमैकामधल्या ग्रामविकासाशी संबंधित तसंच इतरही प्रकल्पांमध्ये भारताचा सक्रिय सहभाग आहे. भारत जमैका द्विपक्षीय व्यापार साडेसहा कोटी डॉलरच्या पलीकडे पोहोचला असून त्यात भारताकडून होणाऱ्या निर्यातीचा वाटा वाढत आहे. दरम्यान जमैकाचे पंतप्रधान डॉक्टर अँड्र्यू होलनेस यांनी आज राजघाटावर जाऊन महात्मा गांधी यांना आदरांजली अर्पण केली.